नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय अर्थव्यवस्था ही सेंटिमेंटवरती म्हणजे भावनेच्या भरावरती चालते. त्याचा सगळ्यात मोठा पुरावा आज मी तुम्हाला देतो. आणि ज्याला डोमेस्टिक कन्झम्पशन, देशांतर्गतच एवढी मोठी बाजारपेठ, 140 कोटी लोकसंख्येचा हा देश आहे हो, जगातला पहिल्या दुसऱ्या क्रमांकाचा लोकसंख्येच्या दृष्टीनं असलेला हा देश. बरं, या देशाची विविधता अशी की इथे तीनही ऋतू, हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा, ते भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये काही ना काहीतरी टाकत राहतात. पावसाळ्यात माहिती आहे आपल्याला की चांगला पाऊस झाला तर बाजार वाढायला सुरुवात होते. बरं, पावसाळा संपला <clears throat> की लगोलग खरीप संपलेला असतो, म्हणजे शेतमाल बाजारात यायला सुरुवात होते. मधल्या काळामध्ये <coughs> माफ करा, लग्नसराई सुरू होते. त्याबरोबर हिवाळा संपत असताना मधल्या काळात पर्यटन, कारण सुट्ट्या, दिवाळी, उन्हाळ्याचा काळ हा सगळा हिवाळा सुरू होताना आणि हिवाळा संपत असताना येत असतो. आणि मी आधी पावसाळ्याचं उदाहरण दिलेलंच आहे. तर ह्यामुळं काय होतं की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये गतिशीलता वाढते आणि त्याचं आकलन करण्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तज्ज्ञ कमी पडतात. आणि मी ही एकदा नाही आहे, गेल्या 5-6 वर्षामध्ये कैक वेळेला हे सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा असं वाटतं, अगदी 2008पासनं बघा ना, की जेव्हा रघुराम राजन यांनी सांगितलं होतं अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये मोठे, कारण डेरिव्हेटिव्हचा इश्यू निर्माण झाला होता, कर्ज घेतली, त्या कर्जाची हमी दुसऱ्या बँकेने घेतली आणि त्या कर्जावर दुसरा नवीन कर्ज पुरवठा केला, that is called derivatives. आणि मग अमेरिकेमध्ये एक मोठं मेजर स्लोडाऊन आलं, कारण तिथल्या ज्या घराच्या किमती होत्या त्या अशा अक्षरशः धप करणं पडल्या आणि जग त्याच्यात गटांगळ्या खात असताना सुद्धा भारतीय अर्थव्यवस्था तरली. त्याचं कारण हे आहे. त्यानंतर रघुराम राजन तर भारतातच आले, ते RBIचे गव्हर्नर झाले, त्यांनी काही उत्तम सुधारणा सुचवल्या होत्या, त्या काही पुढं झाल्या न झाल्या. पण त्यानंतरसुद्धा हे सरकार आल्यानंतर कोविडच्या काळात असं म्हटलं होतं की भारतीय अर्थव्यवस्था धप करणं पडेल, उलटं झालं आहे. म्हणजे कोविडनंतर मी आता पुणे आणि परिसरामध्ये बघतो, कुणालाही मी विचारतो की तुमच्या अपार्टमेंटचे फ्लॅटचे रेट काय आहेत, तर ते सांगतात की मी कोविड काळामध्ये 50 लाखाला घेतला होता, आता 1.5 कोटी रुपये किंमत आहे. कुठलीही म्हणजे फ्लॅट, प्लॉटबद्दल पण हे का होतं, तर भारतीय अर्थव्यवस्था सेंटिमेंटवरती चालते आणि भारतीय लोकांकडे बक्कळ पैसा आहे, बक्कळ पैसा आहे लोकांकडे. आणि म्हणून काय झालं की कारखाने आणि सेवा क्षेत्राला गती मिळाली. शुभ संकेत आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेनं ट्रम्पच्या टॅरिफला किंवा टेरिफला आणि चीनच्या कुरापतींना मागं टाकलंय आणि GDP 8.2% वाढलाय. भारतीय अर्थव्यवस्था ही जगातली क्रमांक 1ची अर्थव्यवस्था आहे जी अशी गतीनं वाढते. 8.2% वाढला म्हणजे काय, तर तुम्ही एखादी वस्तू घेतली गेल्या वर्षी, आता ह्या खरं तर 6 क्वार्टरमधला सगळ्यात मोठा विकासाचा दर आहे. तर ती वस्तू 100 रुपये किमतीची आहे, तिचं मूल्य आज 108 रुपये 20 पैसे झालं. म्हणजेच काय, तर भारतीय अर्थव्यवस्था 8.2% वाढली. मी हे अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगतो, GSDP, normal GDP, export import deficit वगैरे, कारण त्यातला एक कॉशियस नोट पण मी तुम्हाला सांगणार आहे की हे सगळं होत असताना सुद्धा एक आपल्याकडची अत्यंत काळजी वाटावी अशी स्थिती पण आहे. पण आधी आपण बघू, GSTच्या कपातीनंतर तिसऱ्या तिमाहीमध्ये हा दर आणखी वाढू शकतो असं म्हणतायत. 2025-26च्या दुसऱ्या तिमाहीत म्हणजे जुलै ते सप्टेंबर, आपल्याकडे 4 असतात, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, September, October, November, December, असा तो तिमाहीचा 4चा भाग आपण एका वर्षाचे 4 भाग करतो, प्रत्येक तिमाहीचा एक. आता मागील आर्थिक वर्षात याच तिमाहीपेक्षा, कारण मागील आर्थिक वर्षामध्ये 5.6 एवढा आपल्याकडे तिमाहीचा विकासाचा दर नोंदवला गेला होता, आत्ता मात्र 8.2 आहे. आता या वाढीची दोनच कारणं आहेत. पहिलं म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड Trump यांनी 27 ऑगस्ट रोजी भारतावरती जो 50% कर लावला, तरीही त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवरती काहीही परिणाम झालेला नाही. अर्थात एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये निश्चितपणे परिणाम झालेला आहे, पण त्याचं रिफ्लेक्शन क्वांटम जसं जसं वाढतो अर्थव्यवस्थेचा तसा तसा त्याचा परिणाम हा कमी दिसायला लागतो. एम्प्लॉयमेंटच्या संदर्भामध्ये पण तसंच होऊ शकतं. त्याचा पूर्ण परिणाम ऑक्टोबर डिसेंबरमध्ये आपल्याला लागू होताना दिसेल. कशाचा? GSDमध्ये जी पण सूट दिलेली आहे त्याचा, पण त्याचे परिणाम अर्थव्यवस्थेमध्ये दिसलेत. दुसऱ्या तिमाहीत वास्तविक GDP, exact GDP आपला 48.30 ते 63 लाख कोटी होता, जो गेल्या वर्षीच्या 44.94 लाख कोटी रुपये होता. तो 8.7नी वाढून 85.25 लाख कोटी रुपये झाला. मुख्य आर्थिक सल्लागार VA Nageswaran असं म्हणतायत की चालू वर्षात GDPची वाढ 7% असेल. पहिल्या 6 महिन्यात 8% कामगिरी झाल्यास अर्थव्यवस्था 4 ट्रिलियन डॉलर्सच्या पुढे जाऊ शकते. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था ही जर्मनीला मागं टाकून तिसऱ्या क्रमांकाची होईल. मग आपल्या पुढे कोण असणार आहे? ऑब्व्हियसली अमेरिका, चीन आणि नंतर भारत. आता जर्मनी आहे, आता चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आता आपण आहोत, आपण आता तिसऱ्या क्रमांकाची हो. आता 1.5 वर्षानंतर GDP जो पुन्हा 8%वरती आला आहे, त्याचं मुख्य कारण काय? सेक्टरनिहाय आपण जर बघितलं तर प्रोडक्शनमध्ये 25-26मध्ये 9.1% वाढ झाली आहे, जी गेल्या वर्षीमध्ये 2.1% होती. हे प्रोडक्शन वाढण्याचं कारण साधारणपणे मला असं वाटतंय की GSTमध्ये जी सूट दिलेली आहे, त्यानंतर ऑटोमोबाईल क्षेत्रात, इलेक्ट्रॉनिक गुड्समध्ये, होम अप्लायन्सेसमध्ये अशी स्थिती होती का मी पण एक रोबोट परचेस केला, तर त्यांनी मला सांगितलं की जो रोबोट होम क्लिनिंगसाठी वापरायचा आहे 20,000 रुपयाचा आहे, तर त्याच्यासाठी 1,000 डिमांड्स एकट्या पुण्यामध्ये होता. आणि ते असं म्हणाले की डेमो द्यायलासुद्धा आमच्याकडे 1.5 महिन्याचा वेळ लागेल तुमच्याकडे यायला.
आणि हीच परिस्थिती ऑटोमोबाईलमध्ये म्हणजे कारमध्ये त्या विशिष्ट काळामध्ये कारच्या खरेदीमध्ये 50 दिवस, 3 महिने, 6 महिने अशी वेटिंग होती. इलेक्ट्रॉनिक्स गुडबद्दल पण होतं. तर त्याचा परिणाम दिसतो की उत्पादन क्षेत्र वाढलेलं आहे. सेवा क्षेत्र जे नेहमीच भारताच्या अर्थव्यवस्थेचं बॅकबोन राहिलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व्हिस इंडस्ट्रीज, गतवर्षी त्याच्यात 8% वाढ होती, यावर्षी 9.2% आहे. कन्स्ट्रक्शन, आणि ही चांगली बघा, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये ऑर्गनाइज्ड आणि नॉन ऑर्गनाइज्ड असे दोन सेक्टर्स असतात. आपण काय म्हणतो साधारणपणे की अनऑर्गनाइज्ड सेक्टर ज्याचा पुन्हा क्वांटम खूप मोठा आहे, त्याची वाढ आपण कशावर गृहीत धरतो? वेगळे पॅरामीटर्स आहेत, पण जनरली जे ऑर्गनाइज्ड सेक्टर आहे त्याच्यामधली वाढ जेवढी असेल तेवढीच अनऑर्गनाइज्ड असेल. कन्स्ट्रक्शनमध्ये काही गोष्टी ऑर्गनाइज्ड आहेत, काही अनऑर्गनाइज्ड आहेत, कारण लेबर आपण नाही पकडू शकत की लेबर किती त्यांच्या हाताला काम मिळालं आहे. सो कन्स्ट्रक्शनमध्ये थोडासा डाऊनफॉल आहे, 8.4% होती, यावर्षी 7.4%. कृषी आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, कारण तुम्ही आणि मी थेटपणे कृषीवरती अवलंबून नसणारे पण काही घटक असू शकतात. तसे घटक हे जरी कृषीवर अवलंबून नसले तरी त्यांच्या कुटुंबातले कोणीतरी सदस्य किंवा त्यांची गावाची मुळं जिथं आहेत तर त्यांना शेती क्षेत्रात काय चाललंय, शेती क्षेत्राचा विकासाचा दर वाढताना दिसतोय. तो गतवर्षी 3.2% होता, ह्यावर्षी 3.5% आहे. त्यामुळं नॉमिनल GDP जी आहे ती 8 होती गतवर्षी, ती 8.7% वाढलेली आहे. आणि ह्या सगळ्याचा फायदा असा झालेला आहे की तिमाहीचा विकास दर जो 2024-25मध्ये 5.6% एवढा होता, त्याच्यामुळे तो आता वाढून आपला हा विकासाचा दर जो आहे तो 8.2% झाला आहे. आता ह्याचे परिणाम जे होतील ते असे होतील की वस्तू आणि सेवा करातील GST जी कपात आहे, जोडीला चलनवाढ, मुख्यतः अन्नधान्याच्या किमती नरमलेल्या राहण्याची शक्यता आहे. आणखीन GSTच्या दरामध्ये कपात होऊ शकते. अर्थव्यवस्थेतील दमदार विकासाच्या ताज्या आकडेवारीनुसार उर्वरित वर्षात वाढीचा जोम टिकवून ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून आगामी बैठकीत आणखी 0.25 टक्क्याची व्याजदरात कपात केली जाईल अशी आशा आहे. तसं जर झालं तर मग काय होईल, <clears throat> तुमचा EMI कमी होईल. तुमचा EMI कशाचा कमी होईल? गृहकर्जांचा कमी होईल. गृहकर्जांचा कमी झाला तर अल्टिमेटली काय होतं, कन्स्ट्रक्शन वाढतं. कन्स्ट्रक्शन कारण लोक घर खरेदी करतात. 7% 8% ह्या व्याजदरानं जर तुम्हाला गृहकर्ज मिळत असेल तर त्याचा परिणाम होतो आणि कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री वाढायला लागते अल्टिमेटली. त्यामुळं महागाई वाढणार नाही. बरं, सुदैवाने ह्यावेळेला महागाई ही खूप कंट्रोलमध्ये आहे, इन्फ्लेशनचा दर आपला खूप कंट्रोलमध्ये आहे. थोडक्यात काय, सब कुछ चंगा चल रहा है, सब कुछ चंगा चल रहा है. हे कधी, जेव्हा डोनाल्ड ट्रम्पनी इतका मोठा टॅरिफ आपल्यावरती लादला आणि शेवटी मिस्टर ट्रम्प यांनाच माघार घ्यावी लागली, कारण अमेरिकेत महागाई वाढली. आणि हे होणार होतं. ज्याला अर्थशास्त्राचा अभ्यास आहे त्याला साधारण कळतं ना हो की 100 रुपयाची वस्तू अमेरिकेत आपण जर ट्रम्प महोदयांनी आपल्यावरती 50% टॅरिफ लावला तर काय होईल, ती 150 रुपयाला होईल. तर लोक काय करतील, दोनच गोष्टी करतील, एकतर ते खरेदी करणारच नाहीत किंवा चढ्या दरानं खरेदी करतील. चढ्या दराने खरेदी केली याचा अर्थ महागाईचा दर वाढलेला आहे. आता हे सगळं इतकं गुडीगुडी सांगितल्यानंतर सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची अलार्म बेल 7 महिन्यात वार्षिक उद्दिष्टाच्या निम्म्याहून अधिक अर्थव्यवस्थेत फुगवटा आला आहे. आपली वित्तीय तूट 8.25 लाख कोटी रुपयावरती पोचलेली आहे. सरलेल्या ऑक्टोबर अखेर केंद्र सरकारची वित्तीय तूट संपूर्ण वर्षाच्या उद्दिष्टाच्या 52.6% इतकी झाली असून शुक्रवारी जाहीर झालेल्या अधिकृत आकडेवारीनं हे स्पष्ट केलं आहे. मागील आर्थिक वर्षाच्या याच पहिल्या 7 महिन्यात ही वित्तीय तूट आर्थिक अर्थसंकल्पाच्या 46.5% पातळीवरती होती. यंदाच्या पहिल्या 7 महिन्यात केंद्रातील मोदी सरकारच्या खर्चाची मात्रा 26.25 लाख रुपये कोटीवरती दिलेली आहे. तिने वर्षभरासाठी अंदाजलेल्या एकूण खर्चाच्या निम्म्याहून अधिक पल्ला गाठला आहे. वित्तीय तूट म्हणजे काय? सरकारचा खर्च आणि महसुलातली तफावत. आता महसुलामध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात. कर्ज जे सरकार देतं त्या कर्जावरचं असलेलं व्याज, त्याच्यानंतर त्यांना पायाभूत सुविधेतनं जी गुंतवणूक झालेली असते त्यातनं मिळणारं व्याज किंवा त्यातनं मिळणाऱ्या GSTसारखा कर, आणखी वेगळ्या पद्धतीचे इम्पोर्ट एक्सपोर्टमधली तफावत. म्हणजे काय, तर सरकार जर 1 रुपया खर्च करणार असेल तर 1 रुपयाची आय होणं अपेक्षित होतं. तसं जर होत नसेल तर त्याला आपण म्हणतो की वित्तीय तूट आहे. आणि वित्तीय तूट म्हणजेच सरकारचा असा खर्च की ज्याच्यामध्ये हे फरक दिसतो. एप्रिल ते ऑक्टोबर 2025 अशा 7 महिन्याच्या कालावधीमध्ये 8,25,144 कोटी रुपयावरती ही तूट पोचलेली आहे. केंद्र सरकारने अर्थसंकल्पात व्यक्त केलेल्या अंदाजाप्रमाणे 2025-26मध्ये वित्तीय तूट ही देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पादनं अर्थात GDPच्या तुलनेत 4.4%च म्हणजेच 15.69 लाख रुपये मर्यादित राखणं अपेक्षित होतं आहे, पण त्याच्या तुलनेमध्ये आता ही वाढताना दिसते आहे. तर हे सगळं असं भारतीय अर्थव्यवस्थेचं सध्याचं चित्र आहे. हे सोप्या मराठीत मी सांगितलं तरीसुद्धा काही किचकट शब्द वापरावे लागले, कारण शेवटी हे इकॉनॉमिकल टर्मिनॉलॉजी आहे. पण साधारण तुम्हाला चित्र लक्षात आलं असेल की भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये बऱ्याचशा गोष्टी सकारात्मक आहेत. काही गोष्टी जसं आपली इम्पोर्ट एक्सपोर्टमधली जी तूट आहे, निर्यात आणि आयातीतली जी तूट आहे ती वाढत चाललेली आहे. त्याचं अर्थात कारण डॉलरची जी किमती वाढत आहेत. काल जो काही डॉलरचा दर नोंदवला गेला तो आत्तापर्यंतचा सगळ्यात मोठा निचांक आहे. प्रति डॉलरला आपल्याला 89 रुपये द्यावे लागत आहेत, ती अडचण आहे आपली. आपलं जे क्रूड ऑइलवरचं अवलंबित्व आहे ते काही कमी होत नसतानाच 200% चांदीची आणि 500% माफ करा 200% सोन्याची आणि 500% चांदीची आपण आयात केली वाढीव, तर त्याचा सगळ्याचा परिणाम हा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये वित्तीय तूट निर्माण होण्यामध्ये होतोय. सोप्या भाषेत सहजपणे समजावून सांगण्याचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. थांबूया.